HINGNA WARTA NEWS CHANNELमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आज आम्ही नागपूर जिल्हा अंतर्गत हिंगणा तालुक्यातील ग्रामपंचायत सावळी बीबी येथील माजी उपसरपंच आणि हल्ली सदस्य बोडे यांच्याकडे आलेलो. हे भारतीय जनता पार्टीचे फार सक्रिय कार्यकर्ता आहे या क्षेत्रामध्ये. यांनी विद्यमान आमदार समीरजी मेघे यांच्या निधीमधनं अनेक कामं करून घेतलेले आहे गावात. त्यांच्याकडनं जाणून घेऊ त्यांच्या विकास कामाची कशी गती आहे आणि काय काय विकास साधला आहे त्यांनी. काय नाव साहेब आपलं?
माझं पूर्ण नाव अरुण शामरावजी कोवळे. मी सावळी बीबी द्रविड ग्रामपंचायतचा माजी सरपंच आहे आणि मी सातत्यानं समीरजी मेघे हे 10 वर्ष झाले आमदार आहे. आमदार असून त्यांचे 8 वर्ष, 2 वर्ष कोरोनाचे काळ गेले. 8 वर्षामध्ये माझ्या गावाला सा भरपूर विकास झालेला आहे. मी 1 कोटी 24 लाखाचा नदीवर तिकडल्या ढोकुड्डा अप्रोच रोडसाठी पुलाचं बांधकाम केलेलं आहे. चारही गावाला पाण्याच्या टाक्या केलेल्या आहे आणि गावात सिमेंट रस्ते केलेले आहे. शाळाचं बांधकाम केलेलं आहे ना, अंगणवाडीचे 2 बांधकाम केलेले आहे आणि माझ्या बीबी येथे सिमेंट रस्ता केलेला आहे. सावळीला सिमेंट रस्ते केलेले आहे 2 ठिकाणी आणि संडासांचे कामं केलेले आहे आणि गावामध्ये 80 घरं पंतप्रधान योजनेमधले ते बांधकाम पूर्ण झालेले आहे आणि चौकी येथे पार्किंगची व्यवस्था करून दिलेली आहे. तिथे बायपास आता जो मंदिर आहे त्या मंदिराच्या मागून जो बायपास रस्ता काढून आम्ही जो प्रयत्न चालू होता तो सुद्धा आता मंजूर झालेला आहे आणि त्याचं काम मार्च महिन्यात चालू लागणार आहे.
किती लाखाचा आहे तो रस्ता?
तो 4 कोटीचा रस्ता आहे तो.
अच्छा.
हां, आणि हा हायवे आहे.
हायवे आहे का साहेब तो? बरोबर.
जो कांडलीबारा ते वर्धा हायवे आहे चौकी मार्ग, त्या मार्गावर मंदिराच्या बायपास आहे.
हो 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 हो. बायपास, हो.
म्हणजे समोरून अडचण होत असते कडे यात्रेला, म्हणून तो यात्रेकरूसाठी तो बायपास मागून रस्ता काढलेला आहे.
बरं. बरं बरं.
आणि माझ्या गावामध्ये नदीचं खोलीकरण करून नदीवर 5-7 मोठे बंधारे बांधलेले आहे. पाणी अडवा पाणी जिरवा हे सुद्धा काम मेघे साहेबाच्या याच्यातूनच झालेलं आहे. याच्या अगोदर 15 वर्षाच्या अगोदर बंगसाहेब असताना एकही आमच्या गावाला सुद्धा रस्ता नव्हता. जो अप्रोच रोड आहे आमच्या बसस्टॉपपासून सावडीपर्यंत येण्यासाठी हा सुद्धा रस्ता नव्हता. हा खडीकरण केलेला फक्त रस्ता होता. त्याच्यावर समीर साहेब आले तेव्हापासून 2 वेळा डांबरीकरण सुद्धा झालेलं आहे आणि आता तो टणटणीत रस्ता आहे आणि बस सुद्धा आमच्या गावाला चालू आहे. वर्धा बस चालू आहे, आपली नागपूर बस चालू आहे. 3 टाईम बसा नेहमी चालत असतात आणि आम्ही तेव्हापासून आमच्या गावाचा भरपूर असा खूप विकास झालेला आहे. हो, आणि आता थोडासा आमचा पानन रस्त्याचा विकास राहिलेला आहे, परंतु आता साहेबांनी आम्हाला सांगितलं का यावेळेस बा आम्ही पानन रस्ते तयार करून देऊ. तसे मी 2-3 पानन रस्ते खडीकरण सुद्धा केलेले आहे. हो.
कोहळे साहेब, आता एक योजना चालू केली आहे शासनाने, लाडकी बहीण योजना.
हो.
त्याचा आपल्या गावामध्ये किती महिलांना फायदा झाला आहे?
माझ्या गावात तसा 90% महिलांना फायदा झालेला आहे या लाडकी बहीण योजनेचा.
बर. बर.
या सरकारने आले त्यापासून लाडकी बहीण योजना, पंतप्रधान किसान सन्मान योजना, नमो योजना ह्या शेतकऱ्यासाठी दिल्या आहे आणि माझ्या गावात त्या भरपूर लोकांना त्यांचा फायदा होऊन राहिलेला आहे.
कोहळे साहेब, आपण शेतकरीचा विषय घेतला, शेतकऱ्यांना फायदा आहे. अनेक शेतकऱ्यांची आम्ही भेटी घेतल्या, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की हमी भाव नाही झाले, महागाई झालं, बेरोजगारी वाढलेली आहे आणि कापसाला भाव नाही मिळत आहे, त्याच्यामुळे अति शेतीचं नुकसान आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे?
त्याच्याबद्दल माझंही थोडंसं दुःखाचं मत आहे, कारण का परत तो कापसाचा जो हमी भाव आहे हा शासनावर न राहता हा जागतिक बाजारपेठेवर अवलंबून आहे आणि थोडं फार यांनी सरकारनी शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. सोयाबीनचा भाव झालं, सोयाबीनचा कसा झाला भाव, जेव्हा सोयाबीन निघतं त्यावेळेस थोडेसे भाव कमी होतो आणि शेतकऱ्याचे सोयाबीन विकल्यानंतर भाव वाढतो, म्हणून याच्यात थोडंसं शेतकऱ्यांना दुःख आहे. आता तसंच शेंगदाण्याच्या फल्लीच्या बाबतीत तसंच झालं आहे. जेव्हा फल्ली निघाली त्यावेळेस फल्लीचे भाव थोडे कमी होते आणि नंतर विकल्यानंतर आता फल्लीचे भाव जास्त वाढण्यात आले.
बर.
असं म्हणून थोडं शासनाने शेतकऱ्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं.
शेतकऱ्यांचे वीज माफ केलं शासनानं, काही कर्ज पण माफ केलेलं आहे, तरी शेतकरी म्हणजे त्रासलेला काऊन आहे?
हो. शेतकरी त्रासलेला काऊन आहे म्हणजे शेतकऱ्याला मेन कारण त्याच्या शेतीपर्यंत रस्ता पाहिजे, त्याला 24 घंटे वीज पाहिजे आणि 24 घंटे पाणी पाहिजे. ह्या तीन गोष्टी जरी शेतकऱ्याला असल्या तर शेतकरी थोडासा आनंदित राहू शकतो. शेतकरी हा निसर्गाच्या अवलंबून आहे, निसर्गावर अवलंबून आहे, शासनावर अवलंबून नाही आहे. शासन आपलं पीक नाही करून देत, निसर्गावर अवलंबून. निसर्ग जरी चांगला पडला तर शेतकऱ्याला पीक भरपूर होतो, भाव काही असो ना, परंतु निसर्गानं 100% साथ दिली पाहिजे शेतकऱ्याला, तेव्हा शेतकरी हा आनंदित राहू शकतो.
आपण आपल्या जे भारतीय जनता पार्टी आहे त्यांचे विद्यमान आमदार आहेत समीरजी मेघे, यांच्या किती भेटी झाल्या आपल्या गावाला?
माझ्या गावाला वर्षाची एक भेट होत असते. आतापर्यंत 2 भेटी झाल्या, पण दर वर्षाला माझ्या गावाला भेट देतात.
अच्छा.
हो.
सगळी जाणून घेतात, म्हणजे समस्या जे काही असेल गावाला ते सगळं जाणून घेतात.
हो. हा, समस्या पूर्ण जाणून घेतात आणि मग त्या समस्याचं पूर्ण निराकरण करत एक एक वर्षाला काम देत राहतात.
बरं.
आम्ही जे मेन काम असलं ते काम सांगतो आणि त्या कामाचा मुद्दा रेटून धरतो आणि मग समीर साहेब आमचे ते काम करून देतात.
बरं.
यावेळेस सर 2024ला जी निवडणूक झाली सावडी बीबी ग्रामपंचायतची, यावेळेस थोडंसं राष्ट्रवादी काँग्रेस समर्थित काही सरपंच निवडून आले आहेत. तर त्या आता निवडून आल्यापासून जे सरपंच आहेत आणि बाकीचे जे आपले पदाधिकारी आहेत त्यांच्या काही म्हणजे अडथळा आहे का या विकास कामाला किंवा काही विकास थांबलेला आहे का तुमच्या माहितीप्रमाणे काय?
माझ्या माहितीप्रमाणे आता वर्ष झालं तर विकास, जो जुना विकास, जे कामं अपुरी होते ते अजून काही थांबलेले आहे. ते कामं नाही होऊन राहिले. मी 2-3 वेळा त्याच्या तक्रारी केल्या सुद्धा, अरे कामं चालू करा, कामं उरकवा.
कुठले कामं थांबवले सर?
सावडीची पाण्याची टाकी आहे, बीबीची पाण्याची टाकी आहे, ढोकुर्ड्याची पण अर्धीच टाकी बांधून आहे. अशा ज्या टाक्याचं काम आहे पाण्याचं, हे काम रुकलेलं आहे. यांची जिल्हा परिषदला जाऊन चौकशी करा. मी सचिवाला पण सांगितलं, गावातल्या 2-3 आमचे जे मेंबर आहे पदाधिकारी त्यांना सुद्धा सांगितलं का तुम्ही तिथं जाऊन चौकशी करावा, काय झालं काय नाही म्हणून. तर त्यांनी अजून काही आम्हाला उत्तर दिलेलं नाही आहे.
ही बाब आपल्या आमदार साहेबांना पण सांगितलं आपण.
हा, मी आमदार साहेबांना आता जो दौरा होता या दौऱ्यामध्ये सुद्धा सांगितली का साहेब अशा अशा अडचणी आहे, आमचे पाण्याच्या टाक्या पूर्ण झाल्या आहे पण अजून चालू झालेल्या नाही आहे, याच्यात थोडं लक्ष देऊन या पाण्याच्या टाक्या चालू करण्यात यावं म्हणून. आणि शेतकऱ्याला सुद्धा वीज बिल माफ त्यांनी 24 पासून तर 29 पर्यंत केलं वीज बिल माफ, त्याच्या सुद्धा शेतकऱ्याचा आनंद आहे.
जाहीरनामा जे प्रकाशित झालेला आहे आपला महायुती सरकारचा, त्याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
हा, आम्ही समाधानी आहोत त्याच्यामध्ये.
बरं.
हा,
आणि मला एक सांगा सर की आता जे आपले समीरजी मेघे आहे, यावेळेस हॅट्रिक होईल का त्यांची निवडून आल्यावर?
निवडून आल्यावर हॅट्रिक होईल यावेळेस, चांगल्या तऱ्हेने निवडून येईल ते.
नक्की. किती किती मतांना निवडून येऊ शकतात?
ते 30-40 हजाराच्या वरून निवडून येईल, हा चांगली लीड घेऊन येईल.
चांगली लीड घेऊन. बरोबर.
मागच्या असा अंदाज वाटते आम्हाला का आता आम्ही फिरलो तर मागच्या वेळेसपेक्षाही बा जास्त लीड नाही येऊ शकते.
बरं.
हा,
तर आता काही असं घडलेलं आहे लोकसभा निवडणूकमध्ये काही परिवर्तन झालं आपल्या जिल्ह्यामध्ये, तर त्याच्या काही फरक पडेल का आपल्या इथे?
जिल्ह्यामध्ये जे लोकसभेचा होता, लोकसभेचा कॅन्डिडेट असल्या कारणामुळे फरक पडला, नाहीतर लोकसभेमध्ये इथे शिवसेनेचाच कॅन्डिडेट निवडून आला असता. नवीन कॅन्डिडेट दिला आला म्हणून लोकांनी त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं आणि म्हणून तो कॅन्डिडेट आमचा पराभूत झाला.
बरं. आपलं या निवडणुकीला जे 20 नोव्हेंबरला जो निवडणूक आहे विधानसभेच्या, याच्यामध्ये प्रचाराचं कसं माहोल आहे तुमच्या माहितीप्रमाणे?
साधारणतः चांगला माहोल आहे प्रचाराचा. ज्या ज्या गावात आम्ही गेलो जनमत ऐकलं तर लोकांचा प्रतिसाद चांगला आहे.
चांगला प्रतिसाद आहे. बरं बरं. आणि तुमच्या गावातून त्यांना म्हणजे सगळीकडनं कौल आहे का?
माझ्या गावातून कौल आहे त्यांना. माझी जी ग्रामपंचायत आहे ही ग्रामपंचायत त्यांना चांगली प्रतिसाद देणार आहे.
अच्छा. तुम्ही भाजपाचे कार्यकर्ता सुद्धा आहे.
हा, मी भाजपाचा कार्यकर्ता सुद्धा आहे.
भाजपाच्या कुठल्या पदावर तुम्ही?
मी महामंत्री म्हणून आहे.
महामंत्री आहे.
हा,
तुम्ही किती वर्षापासून आहे?
मी 20 वर्ष झाले भाजपाचं काम करतो, सक्रिय आहे.
सक्रियता तुमची इथं कायम आहे.
हा हा,
बरं बरं बरं. शेवटचा प्रश्न, यावेळेस तुम्हाला काय वाटतं, काही बदल होऊ शकतो का महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या समस्यांना घेऊन, किंवा तुम्हाला वाटतं का बा काही बदल होईल असं काही वाटतं का तुम्हाला?
नाही, शासन बीजेपीचं बसणार आहे महाराष्ट्र सरकारमध्ये बीजेपीचं सरकार बसणार आहे, परंतु कसं आहे, काही ठिकाणी म्हणजे असं होऊ शकते का जो ग्रामीण भाग शेतकऱ्याचा आहे थोडासा नाराजीत असल्या कारणामुळे तिथल्या थोडा धोका जाऊ शकते, नाही तर शहरी भागात विकास चांगला आहे.
बरं.
हा.
म्हणजे ग्रामीण जे भाग आहे तिथे लोक थोडेसे त्रासले आहेत, शेतकरी वर्ग.
विकासामुळे त्रासतात. शेतकरी वर्ग.
आणि महागाईचा विषय ते त्याच्यामध्ये.
विषय, हा.
अच्छा, तुतारी की कमळ?
कमळ.
धन्यवाद, thank you. हे होते आपले सावळी बीबी ग्रामपंचायतचे माजी सरपंच आणि वर्धमान ग्रामपंचायत सदस्य. यांनी माननीय समीरजी मेघे, विद्यमान आमदार, भारतीय जनता पार्टी, यांनी अनेक विकास आणलेले यांच्या गावाला आणि त्यांनी सांगितलं की मेघे साहेबांनी जे काही वेळोवेळी त्यांच्या गावाला भेटी दिल्या आणि जे काही त्यांनी समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या ते परिपूर्ण झाले. गावात मी सुद्धा बघितलं की पुलाचा काम मी मागे ग्रामपंचायतच्या निवडणूक वेळेस आलो, तो काम प्रगतीवर होता, पण ते पूर्ण झाला आणि अनेक जे विकास काम आहे गावातले सुरळीत झालेले आहेत. इथे चौकी का असू नाही, बृहस्पती महाराजचा देऊळ का असू नाही, तिथे रोटं वगैरे सगळे व्यवस्थित झालेले आहे असं कोळे साहेबांनी सांगितलं. आम्ही प्रत्यक्षदर्शनीसुद्धा आम्हाला पाहायला मिळालं आणि आम्ही यावेळेस जी माहिती दिली आहे त्यांनी समीरजी मेघे यांच्या मार्फत जे विकास साधलेला आहे आणि त्यांनी सांगितलं कोळेजींनी की यावेळेस हॅट्रिक होण्याचे 100% चान्सेस आहे. त्यामुळे आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि मेघे साहेबांना पण शुभेच्छा देतो की त्यांनी या निवडणूकमध्ये हॅट्रिक करावा. आणि आमच्या या भेटीमध्ये आमच्यासोबत आमचे चमू आणि धन्यवाद. HINGNA WARTA NEWS CHANNEL सतत पाहत राहा आणि लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.